तुम्हाला माहिती आहे का, दिवाळीचा तिसरा दिवस म्हणजे दिवाळी पाडवा, ज्याला बलिप्रतिपदा असेही म्हणतात. या दिवशी राजा बलिराज आणि भगवान विष्णू यांच्या कथेशी हा सण जोडलेला आहे. असं सांगितलं जातं की एकेकाळी राजा बली हा अतिशय दानशूर आणि न्यायप्रिय होता. त्याच्या राज्यात कोणीही दुःखी नव्हतं. पण त्याच्या वाढत्या सामर्थ्यामुळे देव घाबरले. मग भगवान विष्णूंनी वामन अवतार घेतला आणि बलीकडून 3 पावलात पृथ्वी, आकाश आणि पाताळ व्यापून घेतलं. त्यानंतर विष्णूंनी बलीला वर दिलं की दरवर्षी एक दिवस त्याला पृथ्वीवर यायची परवानगी असेल. तोच दिवस म्हणजे बलिप्रतिपदा, म्हणजेच आपला दिवाळी पाडवा. त्या दिवशी लोक बलिराजाचं स्वागत करतात, त्यांचं स्मरण करतात आणि म्हणतात, इडा पिडा टळो, बळीचं राज्य येवो. हा दिवस लोक सकाळी स्नान करून नवीन कपडे घालतात, घर सजवतात, रांगोळी काढतात आणि दीप लावतात आणि सण साजरा करतात. व्यापारी लोक या दिवशी नवीन वर्षाची सुरुवात करतात, कारण पाडवा हा विक्रम संवत चं नववर्ष मानलं जातं. पती पत्नी एकमेकांना भेटवस्तू देतात, कारण या दिवशी श्रीकृष्णाने नरकासुरावर विजय मिळवल्यानंतर लोकांनी आनंद साजरा केला आणि सौहार्द, प्रेम आणि नात्यांचा उत्सव म्हणून हा दिवस ओळखला जाऊ लागला. काही ठिकाणी गोवर्धन पूजा किंवा अन्नकूट उत्सव देखील साजरा करतात. दिवाळी पाडव्याचा अर्थ हा दिवस असा सांगतो की सत्तेचा उपयोग जनकल्याणासाठी करावा, अहंकारासाठी नाही. नात्यांमधील प्रेम, आदर आणि समर्पण हीच खरी समृद्धी आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे बळीचं राज्य म्हणजे सुख, शांती आणि समृद्धीचं प्रतीक. तुम्हाला दिवाळी पाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. तुम्हाला जर माझी ही रील आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा नवीन नवीन कथा ऐकण्यासाठी आणि बाजूचं बेल आयकॉन बटन दाबा. Thank you.